समितीचा जय शिवाजी, जय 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 भवानी,
विजय असो. जय शिवाजी, जय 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 शिवाजी.
कोण म्हणता देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
अशोकराव नाईक तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अशोकराव नाईक तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
घेतल्याशी
सर, तुम्ही बेमुदत आमरणाला बसला, तुमच्या मागण्या काय?
मागण्या आमच्या अशा आहेत की ह्या ज्या छोट्या छोट्या जाती आहेत, लोहार, कुंभार, सुतार, म्हावी, धोबी, या जाती ओबीसीमध्ये असून ओबीसी नसल्यासारख्या आहेत आणि यांच्या यांचं जे आरक्षण आहे हे बलाढ्य जी ओबीसी आहे हे हिरावून घेत आहे. आणि हे हिरावून घेत असल्याकारणाने विषय असा होतो की हे ज्या छोट्या छोट्या जाती आहे या ओबीसीमधल्या, या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आम्ही एक गेल्या अनेक वर्षापासून हा लढा लढतो आहे, पण आम्हाला आजपर्यंत न्याय मिळालेला नाही. आम्ही याच्या अगोदर तहसीलपासून कलेक्टर, कलेक्टरपासून आयुक्तापर्यंत, आयुक्ताच्या मार्फत मुख्यमंत्री, मुख्य सचिव यांना पत्र दिले. पत्र दिल्याच्या नंतर सत्तावीस तारखेला रास्ता रोको आंदोलन केला कॅम्ब्रिज चौकात, भव्य दिव्य असं आंदोलन केलं, तरीसुद्धा शासनाने आमची दखल घेतली नाही आणि दखल न घेतल्यामुळे आम्हाला आज आमरण उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. आणि जर इथे जर शासनाने आम्हाला न्याय दिला नाही तर आम्ही मुंबईला खूप मोठं आंदोलन असं करू.
पण तुम्ही जे जाती आता नावं घेतले ते तर मायक्रो ओबीसीमध्येच येतात ना?
नाही येत ना.
मग कशामध्ये? बलाढ्य कोणतं?
नावं ज्या ज्या जाती घेतल्या त्या मायक्रो ओबीसीमध्ये, जे बलाढे जात ते ज्या दोन चार पाच ज्या जाती आहे बलाढे, तेच ते ह्या मायक्रो ओबीसीचं आरक्षण हिरावून घेत आहे.
हां, तेच मग हिरवून घेत आहे, पण आ- शेवटी ते पण ओबीसीच आहेत ना?
ओबीसी आहे पण ओबीसी ओबीसी आहे पण मग आमच्या ओबीसी असण्याचा फायदा होतो काय? आम्ही त्या लोकांच्या पंक्तीला बसू शकत नाही, कारण आमचे दोन छोटे छोटे घरं आहे, लोहाराचे दोन घरं, सुताराचे दोन घरं, धोब्याचे दोन घरं, तेल नाव्याचे दोन घरं, असे या या लोकांना बिलकुल पण किंमत नाही. आणि विशेषतः असं आहे की या समाजाला खूप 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 हिनवलं जातं. विषय असा आहे की साधी ग्रामपंचायत जरी लढायचं म्हटलं तर मायक्रो ओबीसीला तर त्याला पहिले विचारतात का बुवा तुझे घरं किती, तुझा समाज किती, तुला मतदान किती पडेल. मग त्याच्यानंतर बुवा त्याला ठीक आहे तू म मदत तू इलेक्शन लढू शकतो, तू हुशार आहे, पण तुझ्याकडे तेवढा पैसा आहे का? म्हणजे कुठल्या ना कुठल्या कारणाने या समाजाला आजपर्यंत डावलत आलेलं आहे. आणि आजपर्यंत विषय काय झाला की या समाजाने आजपर्यंत या समाजाने आसामीवर व्यवसाय केलेला आहे. म्हणजे वर्षकाठी वीस पंचवीस किलो धान्य भेटल, त्या त्या आसामीवर धंदा केला. आज थोड्या दिवसात पैसा दिसायला लागला. जर आज पैसा दिसायला लागला त्यात घुसखोरी पण व्हायला लागली आमच्या व्यवसायामध्ये. सलूनमध्ये घुसखोरी व्हायला लागली, फर फर्निचरमध्ये घुसखोरी व्हायला लागली, मिस्त्री काम करतात त्याच्यामध्ये घुसखोरी व्हायला लागली. आणि त्यातल्या त्यात जर पुढं गेलं तर महाराष्ट्रात इतर जातीसुद्धा घुसायला लागल्या या व्यवसायात. आज दोन पैसे कमावण्याची वेळ आमच्यावर आज आली आहे आणि आज वेळ आलेली असताना हे लोक बाहेर घुसखोर, बाहेरून आलेले घुसखोर करताय. दुसरी गोष्ट, आपल्याच राज्यातले लोक, इतर समाजातले लोक या व्यवसायात भर घालताय. मग आम्हाला म्हणजे तेव्हाही न्याय नाही मिळाला आणि आज काहीतरी आशा लागली होती तर आजही आमच्या बोर्डावर मारतात.
जर तुमच्या मागण्या मान्य
आमच्या जर शासनाने मान्य पूर्ण केल्या नाही तर आमचं पुढचं पाऊल मुंबई येथे आझाद मैदानावर आंदोलन करण्यापेक्षा आहे. राज्यातून सगळे सगळं सगळा सगळा जो मायक्रो समाज आहे तो एकत्र करून आम्ही तिथे मुंबई आझाद मैदानावर आंदोलन करणार.
म्हणजे ही लढाई मायक्रो ओबीसीची विरुद्ध बलाढ्य ओबीसीची आहे.
विरुद्ध असा विषय नाही, आम्ही आम्ही विरुद्ध हा शब्द वापरण्याऐवजी माझं म्हणणं असं आहे की पूर्वीपासनं हा समाज वंचित आहे. या समाजाला पूर्वीपासूनच न्याय मिळाला. मला सांगा तुम्ही, वंचितामधले तुम्हाला कुठला आमदार दिसतो का, कुठला खासदार दिसतो का, कुठला नेता दिसतो का वंचितामधला? धोब्याचा, न्हाव्याचा, सुताराचा, कुंभाराचा दिसला का तुम्हाला कुठं? हां, त्याचं कारण जे आहे की आम्हाला विरुद्ध लढा हा विषय नाही आहे. आम्ही पूर्वीपासून वंचित आहे. आज आमचे डोळे उघडले म्हणून आम्ही लढायला लागलो.
नाव सांगा सर.
अशोक गंगाधर नाईक.
जय जिवाजी, जय शिवाजी. वंचित संघर्ष ओबीसी समिती जी आहेत, आमचे अशोक भाऊ जे नाईक बसलेत उपोषणासाठी, त्यांच्या मागण्या अशा आहेत की ओबीसी समाजामधल्या ज्या दोन तीन बल्लाडे जाती आहेत त्या जाती वर्षानुवर्ष गेले अनेक वर्ष आरक्षण खात आहेत आणि ते मोठे झालेले, गलेलठ्ठ झालेले, कोणी मंत्री झालं, कोणी खासदार झालं, कोणी आमदार झालं. यांचा संघर्ष यासाठी आहे की ज्या यांचे तरुण युवक आहेत यांना नोकऱ्या नाहीत, त्यांना शिक्षणामध्ये काही सवलती मिळत नाही, अशा तरुणांसाठी यांचा हा लढा आहे. आणि या लढ्याकडे शासन सतत दुर्लक्ष करत असून हे जे लोक बसले हे संख्येने जरी आता दहा वीस असले तर उद्यापासून किंवा आज दुपारच्या नंतर इथं खूप मोठा मायक्रो ओबीसी समाज आहे तो जमा होईल आणि शासनाला यांची दखल घ्यावी लागेल. हे शासनाने लक्षात घ्यावं आणि यांच्या ज्या उपोष आमरण उपोषण यांनी सुरू केलेलं आहे त्याकडे शासनाने लक्ष द्यावं.
नाव सांगा.
नितीन कदम पाटील.